प्रहार पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कळंब येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, कृषी मंत्री कोकाटे यांचा राजीनामा व अन्य सतरा मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार बकाले साहेब यांना देण्यात आले. चक्काजाम आंदोलन दिलीपराव डवरे, प्रदीप भाऊ झोटिंग, मनीषा काटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मधुकरराव गोहणे, अशोकराव उमरतकर, मनीष भाऊ चरडे, दिलीपराव इंगोले, लक्ष्मण ढाले, योगेश धांदे, आशिष पोंगले, सुनील भोग, विठ्ठल शेंडे, रंजना मेघवाल, राजभाऊ दरणे, अनिल धुर्वे जरोदे, मारुती उरकुंडे, राहुल कदम यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
आणि सभागृहात खेळणाऱ्या रम्मीच्या पत्त्यावरून माहिती पडते. अशा जो कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे, त्यांनी ही ओसडगावची पाटीलकी जवळ पीक विमा वेळेवर भेटते का?
नाही.
हा, भेटला का आजपर्यंत?
नाही.
आपण कितीतरी दिवसापासून ओरड करत आहे की आमचा सातबारा कोरा करा, आमची कर्जमाफी करा. फक्त या महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये एकमेव माणूस होऊन गेला, त्यांनी सत्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांची केली, तो एकमेव म्हणजे शरदचंद्र पवार साहेब.